हाय, ऐका ना, आज मी आली आहे आमच्या शेतात. म्हणजे आता पाऊस वगैरे गेलाय, तर पप्पांनी शेतात थोडीफार काय काय लागवड केली आहे ते मी तुम्हाला दाखवते. थोडा बाहेरचा आवाज येतोय बेंजोचा, तो इग्नोर करा, कारण शेजारी ना कोणाचा तरी साखरपुडा आहे, तिथला आवाज येतोय खूप. तरी पण मी तुम्हाला शेतात पप्पांनी काय काय लागवड केली आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आहे ना हे हिंगुळजा देवीचं कंपाऊंड आहे. इथून वरती हिंगुळजा देवीकडे जायला रस्ता आहे, त्याच्या अगदी बाजूलाच आपलं शेत आहे. पप्पांनी खूप छान शेती इथे जपली आहे, म्हणजे स्वतः शेती ही घेऊन तिथे झाडं, माड, सुपारी सगळं लावून व्यवस्थित जोपासतायत, त्यांची आवड जोपासतायत ते मुळात म्हणजे वेळ काढून. काही पावसामुळे शेतीचं किती नुकसान झालंय बघा, सगळं भात पडलंय, त्याच्यात पाणी, म्हणजे पूर्ण जे भात तयार झालं होतं त्याचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. म्हणजे सगळीकडचीच ही अवस्था आहे. काय बोलणार आता, पाऊस भरतोय तेवढाच पडतोय. बाग कधीपासून लावायचेत म्हणजे?
वडलो आणि वडील लावायचे पहिले.
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर असं एक मजा म्हणून मी लावतो.
अच्छा, म्हणजे आता कमी प्रमाणात, म्हणजे काम टाइमपास म्हणून तुम्ही हे लावता.
कमी प्रमाणात, एक टाइमपास. हां.
म्हणजे पहिले खूप मेहनत केलीत,
भरपूर पहिली भ भरपूर मेहनत केली.
म्हणजे पाणी वगैरे तेव्हा नळाचं वगैरे काय नव्हतं,
नळाचं नाही, नळाचं नाही, तेव्हा होपटीने पाणी, होपटी.
वक्ती असायची, तेवढं ओढून काढायचे आणि मग शिंपडून मग कामाला जायचे.
हां हां. शिंपडून कामाचं.
हे आहे ना हे राजआवळ्याचं झाड आहे. म्हणजे मी जेव्हा सातवी आठवीत होते ना तेव्हा पप्पांसोबत एका ते खताचं दुकान असतं ना तिथे मी पप्पांसोबत खत वगैरे आणायला जायचे शेतासाठी. तिथे ते राजआवळ्याचं मोठं झाड होतं आणि तिथले राजआवळे मला प्रचंड आवडायचे. तर तिथले जे काका होते ना त्यांनी आम्हाला एक फांदी काढून दिलेली. आता मी सातवी आठवी नंतर किती वर्ष झाली पण ते झाड काय मोठं होत नव्हतं. आता माझी डिग्री होऊन मी कामाला लागली, त्याच्यानंतर ह्या झाडाला आता बोखा आलाय. कदाचित पुढल्या वर्षी वगैरे ह्याला राज आवळे येतील. खूप मज्जा वाटते की हे मी एक आवडीने झाड आणलं होतं आणि ते पप्पांनी जपून ठेवलंय, लावलंय, जोपासलंय. दहा वर्षापूर्वी पप्पांनी ना हे चिकूचं कलम आणलं होतं. आता दोन वर्षापूर्वी हे चिकूचं झाड बाजायला लागलंय. खूप छान चिकू येतात आणि प्रचंड गोड असा चिकू आहे हा. बघा ते आहे ना ते हिंगुळजा देवीचं मंदिर आहे. आमच्या शेतातून हे हिंगुळजा देवीचं मंदिर दिसतं. आमच्या शेताच्या कंपाऊंडच्या बाजूनीच हिंगुळजा देवीजवळ जायला वरती गल्ली आहे. त्यावर एक लाईटचं कनेक्शन असावं म्हणून एक छोटंसं घर बांधलं होतं, तुम्ही फार्म हाऊस म्हणू शकता. पण आता त्याची अवस्था फारशी काही चांगली नाही, म्हणजे तेवढी मेंटेन नाही राहिली आहे, पण बांधलंय पाणी आणि लाईटसाठी.
मी ना शेतावर आज सायकल घेऊन आली आणि आई पप्पा मस्त गाडीवर आले. जवळच आहे आमच्या भगवती गावापासून पाच मिनिटात आम्ही हिंगुळजा देवीच्या जवळ शेतात येतो. तुम्ही लावलेले सुपारी आणि नारळ बाजायला लागले.
हो.
किती वर्षापूर्वी लावलेले ते?
हे दहा वर्षापूर्वी लावलेले.
आणि शे
नारळ दहा वर्षापूर्वी, सुपारी पाच सहा वर्षापूर्वी.
लगेच बाजायला लागली.
लगेच म्हणजे त्यांचं पिरियड झाल्यावर ती बाजाराला लागली.
आपल्या चौलला सुपारी आणि नारळाला जास्त मागणी आहे ना.
हां.
आमच्या चौलमध्ये पुष्कळ असे सुपारीचे फळ आहे, फळ आहेत. म्हणजे तिथे गावातल्या महिलांना रोजगार उपलब्ध होतो या सुपारीच्या फळांमुळे. चांगलं उत्पन्नाचं साधन आहे. त्यामुळे कधीच सुपारीची झाडं तोडू मोडू नका आणि विकू त्याशिवाय नका बाहेरच्या लोकांना. गवती चहा पण झालाय खूप. म्हणजे गवती चहाला आपण चहापत्ती सुद्धा म्हणतो. ह्याचं महत्व काय मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. किती उपयोगी असतं आपल्या शरीरासाठी. वासानेच मन भरतं. पप्पा, एक तुमच्याबद्दल कंप्लेंट होती. आई काय बोलते सांगा, शनिवार रविवार असला आणि सुट्ट्या असल्या की पप्पा तुझा दिवसभर शेतातच असतं. काय सांगाल ते?
दिवसभर असं नाही, सकाळी आणि संध्याकाळी योग्य वेळी जेवणाच्या टायमाला घरी आणि स स हां, ती त्याचा आनंद घेत असतो.
शेतात येऊन तुम्ही झाडं लावलेली बघत बसता की कधी होतील,
हां, ती होतील, कधी होतील अशी नाही, ती लावली ते होणारच.
म्हणजे मजा वाटते.
हां, मजा वाटते.
आई तुम्हाला कधी मदत करते की नाही?
हो, करते. माझ्यामुळे तिला ही आवड निर्माण झालेली आहे की हे करणं योग्य आहे.
ह्याच्या आधी माहेरी ती करत नव्हती?
करत होती थोडंफार.
नव्हती करत. मग इथे आल्यावर आवड नाही म्हणजे तुम्ही केलीत.
हो, इथे आवड निर्माण झाली. हां.
जी आई थोडा वेळ जरी शेतात आली ना तर जी पप्पांनी जे काही झाडं लावली त्याची ती देखभाल करते आणि जे गवत वगैरे झालं होतं पावसाचं ते तिने रोज थोडं थोडं येऊन सगळी साफसफाई केली आहे. म्हणजे पप्पांना तेवढी मदत. आणि त्यांना ती घरी आल्यावर सांगते, ओ आज मी गेलेले शेतात, हे केलं. मग पप्पा तुमची काय रिॲक्शन असते? बरं वाट
चांगलं केलं, अशीच रोज जात जा.
म्हणजे व्यायाम पण होईल, म्हणजे घरचं काम तर असतंच.
हां, व्यायाम पण होईल. हम्म.
आता ढोरं नाही येणार ना इथे. हं.
आईने ते सगळ्या तिच्या जुन्या साड्या जमवून ठेवलेल्या आणि आता तिने असं मस्त रिंगण केलंय, म्हणजे गुरं आतमध्ये येऊ नये म्हणून. हे बघा आमच्या शेतात किती छान चिकू झालेत. पप्पां किती वर्षापूर्वी ह्या चिकूचा कलम आणलेला
हे सहा सहा वर्षापूर्वी.
आणि आता सुंदर चिकू बाजायला लागलेत. चिकू तयार झाले ना की चिकूचा मिल्कशेक मी तुम्हाला नक्की करून दाखवीन. खूप गोड आहे हा चिकू.
वरचे खाल्ले सगळे.
मोठे मोठे खाल्ले सगळे.
हम्म, तिथे ठेवले.
आमच्या इथे ना खूप माकडं येतात आणि ते सगळं झाडावर, आता त्यांना जंगल वगैरे राहिलीत नाहीत ना, तर शेतात येऊन सगळं खाऊन जातात.
वरती आहेत.
आणि जर ही अशी खाली झाडं लावलीत ना, टॉमॅटो, अल्कोहोल, फ्लॉवर तर अजिबातच ठेवत नाहीत. त्याच्यामुळे हे सगळं कंपाऊंड आणि एक माणूस देखरेखीला कायम लागतो. आम्ही जेव्हा बाग वगैरे लावायचे ना आजी आजोबा, तेव्हा एक माणूस कंटिन्यू शेतात असायचा झोपायला दुपारी, आणि रात्रीचा पण एक माणूस देखरेखीला लागतो, नाहीतर मग दुसऱ्या दिवशी सगळं खाल्लेलं असतं. काल ना कामावरून येताना पप्पांनी सृष्टी ॲग्रो म्हणून ही रा-, रोपं आणली होती टॉमॅटोची, वांग्यांची आणि अल्कोलची. म्हणजे पहिले ही सगळी रोपं वगैरे ना, म्हणजे माझे आजी आजोबा, मी लहान असल्यापासून बघते, ही रोपं आहेत ना आजी आजोबा तयार करायचे. म्हणजे नर्सरीमधून ज्या बिया किंवा गेल्या वर्षीचं बी स्टोअर करून त्याची अशी रोपं तयार करायचे. म्हणजे आता एवढा मोठा काय आम्ही बाग लावत नाहीत, म्हणजे आजी आजोबांना आता काय होत नाही, पण पप्पा एक परंपरागत जे वडिलोपार्जित चालू आहे त्याचे थोडंफार काहीतरी चालू ठेवतायत, म्हणजे बाग लावतात थोडाफार. म्हणजे आम्हाला जेवढं खाण्यापुरतं घरात एक मजा मस्ती म्हणून लावतात, थोडीशी टोमॅटो, अल्कोहोल, थोडी वांगी, थोडी मिरच्या. पप्पा तुम्ही काय सांगाल, तुम्ही एवढी बारा वर्ष मेहनत केलीत, म्हणजे स्वतः जागा घेतलीत आणि सगळं स्वतः झाडं वगैरे लावलीत, तर तुम्ही काय सांगाल मला?
हम्म. हे जे घेतलेलं आहे ते वंश परंपरागत राहावं, कोणालाही विकू नये, हे आपल्याकडेच राहावं अशीच इच्छा आहे.
म्हणजे हे सगळं जपावं.
जपावं.
पप्पांनी शेतात फुलं लावली होती, आईला प्रपोज करतायत. अरेंज मॅरेज आहे ना त्यांचं, त्याच्यामुळे प्रपोजल वगैरे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. बाय.